नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेच्या हप्त्यात वाढ होणार आहे याबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट सरकारकडून आलेली आहे. बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न आहे की सरकार हा एकवीसवा हप्ता नेमका कोणत्या दिवशी देणार आहे आणि किती देणार आहे, या संबंधीची सगळी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. देशभरात कोट्यवधी शेतकरी आहेत जे भारत सरकारच्या महत्त्वाच्या योजनांचा लाभ घेत आहेत. त्यामधील एक अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजना. या योजनेतून दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट सहा हजार रुपयांची मदत जमा होते आणि ती मदत त्यांना तीन टप्प्यांमध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा केली जाते. प्रत्येक हप्त्यामध्ये दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येऊन पडतात. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ एकविसाव्या हप्त्याबद्दल आहे. एकवीसवा हप्ता सरकारकडून जाहीर केला गेला असून तो कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे याची अतिशय संपूर्ण डिटेल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तरी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप करू नका, अन्यथा हप्ता तुमच्या हातून निसटण्याची शक्यता आहे. आता हे झालं एकवीसव्या हप्त्याबद्दल, पण आपण विसावा हप्ता तर विसरलोच, कारण बहुतेक शेतकरी असे आहेत की त्यांना विसावा हप्ताच मिळाला नाही. त्यामागची काय कारणं आहेत आणि तो मिळवण्यासाठी काय करायला हवं या संबंधीची सगळी डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. आता बघा, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कधी येणार, एकवीसवा हप्ता नेमका कोणत्या तारखेला येईल, किती रक्कम मिळणार आहे, हे सगळं लेटेस्ट अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, अतिशय मोठी खुशखबर. प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओत घेणार आहोत. पीएम Kisan योजनेची रक्कम वाढवून देण्याबद्दल सरकारकडून अतिशय तीव्र गतीने कामकाज चालू झालेलं आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया एकवीसवा हप्ता कधी येणार आहे, किती रक्कम तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. जर तुम्हाला विसावा हप्ता भेटला नसेल तर तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणती काळजी घेतली पाहिजे. लोकांच्या मनात हा प्रश्न आहे की सरकार खरंच योजनेची रक्कम वाढवणार आहे का? बिहारमध्ये लोकसभा निवडणूक होणार आहे, आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये इलेक्शन कमिशन निवडणुका घेणार आहे बिहारमध्ये, त्यामुळे खूप लवकर आचारसंहिता लागू होईल. आता बघा इथे काय आहे, कदाचित ऑक्टोबर पासून काम सुरू होईल हे शक्य आहे किंवा डिसेंबर सुद्धा येऊ शकतो, पण इतकं नक्की आहे की बिहार निवडणुकीच्या आधी एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाईल. आता होऊ शकतं की दोन हजार ऐवजी तुम्हाला तीन हजार रुपये भेटतील, तीन हजारच्या ऐवजी तुम्हाला चार हजार रुपये भेटतील. हे सरकारच्या मनावर आहे की सरकार तुम्हाला नेमका किती निधी देणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता बघा, या हप्त्याची तारीख काय आहे तेही आम्ही सांगणार आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी माहिती दिली जात आहे. आता बघा, या बातम्या सांगितल्या जात आहे की एकवीसवा हप्ता लवकरच जारी होऊ शकतो, पण त्यात किती रक्कम वाढवून जारी होईल, किती रक्कम वाढवणार आहे हा अजूनही मोठा प्रश्न आहे. आम्ही तुम्हाला आठवण करून देतो की दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जारी केला गेला होता.
आणि त्याचा फायदा कोट्यवधी शेतकऱ्यांना झाला होता. आता बघा, एकोणाविसावा हप्ता खूप लोकांना मिळाला, पण खूप लोकांना मिळाला सुद्धा नाही. विसावा हप्ता देखील तसंच झालं, बऱ्याच शेतकऱ्यांना तो सुद्धा भेटला नाही. आता यामध्ये घाबरण्यासारखं काहीच नाही, सगळ्यांना जोडून जोडून पैसा मिळणारच आहे. असं नाही की सरकार पैसे देणार नाही, थोडा वेळ लागेल. खूप शेतकऱ्यांना अपात्र केलं गेलं, म्हणजे काही लोक पीएम किसान योजनेसाठी पात्र ठरलेच नाहीत. ही गोष्ट नीट समजून घ्या. आता लोक कमेंट करतायत विसावा हप्ता का मिळाला नाही, याचं उत्तरही देतो. तुमच्यात खूप जण असे असतील की ज्यांना विसावा हप्ता मिळाला नाही, अजूनही ते विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत, ते अजूनही ते एकविसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. अगदी काही लोक तर एकोणविसाव्या हप्त्यापासूनच वंचित राहिलेले आहेत. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा, एकापेक्षा एक पॉईंट सांगणार आहे. आम्ही जे काही सांगतो ते पॉईंट बाय पॉईंट सांगतो, असं नाही की मनातलं काही बोलून दिलं. तर सुरुवातीला समजून घ्या विसावा हप्ता का थांबला. खूप शेतकऱ्यांचं N P C I link नाही, डीबीटी लिंक नाही, आधारवर मोबाईल नंबर जोडलेला नाही, बँक खात्यात आधार सीडिंग नाही, तसंच लँड सीडिंग, ई केवायसी या गोष्टी पूर्ण केलेल्या नाहीत. ही सगळी कामं नीट असती तरच तुमच्या खात्यावर ग्रीन टिक दिसते आणि पैसे खात्यात बसतात, नाहीतर हप्ता थांबतो. आणखी एक महत्त्वाचं कारण आहे, खूप जणांचं एफ टी ओ म्हणजे फंड ट्रान्सफर ऑर्डर स्टेजवरच अडकते. जर तुमच्या पोर्टलवर एफ टी ओ मध्ये यस दिसत असेल तर टेन्शन नको, पैसा मिळणारच आहे. जर पेमेंट प्रोसीड दाखवत असेल तर खालील कॉलम नीट तपासा, तिथं क्लिअर माहिती तुम्हाला दिलेली असते. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, N P C I link. खूप शेतकऱ्यांचं एन पी सी I अचानक इनॅक्टिव्ह झालं आहे. आता यामागे कोणतं कारण आहे? काही बँकांचं मर्जर झालं, त्यामुळे जुन्या खातेदारांची N P C I link आपोआप अनलिंक किंवा डिलिंक झाले. याचा थेट परिणाम असा झाला की वीस जून दोन हजार पंचवीस पासून लाखो शेतकऱ्यांचं N P C I inactive झालं आणि त्यामुळे वीसवा हप्ता थांबला. बघा शेतकरी बांधवांनो, ऑगस्ट महिन्यात जेव्हा विसावा हप्ता आला ना, तेव्हा लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले, पण त्याचवेळी खूप मोठ्या संख्येने शेतकऱ्यांच्या खात्यात पैसा पोहोचला नाही. कारण एकच होतं, N P C I link inactive झालं होतं. म्हणूनच मी तुम्हाला वारंवार सांगतोय, जर तुमच्या खात्यात N P C I link नसेल तर कितीही हप्ते जाहीर झाले तरी काही मिळणार नाही. आत्ता प्रश्न येतो, N P C I link कसं करायचं? याचं काम खूप सोपं आहे. तुम्ही थेट तुमच्या बँक शाखेत जाऊन करू शकता. तुमचं खातं जर सी एस पी म्हणजे कस्टमर सर्व्हिस पॉइंटमध्ये असेल तर तिथं जाऊन तुम्ही करू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या सुद्धा तुम्हाला करता येऊ शकते. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर स्टेट बँकेचं खातं असेल तर N P C I link करण्याची प्रक्रिया यूट्यूबवर अनेक व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तुम्ही ते व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. पण सर्वात खात्रीशीर मार्ग म्हणजे थेट बँकेत किंवा सी एस पी मध्ये जाऊन काम करून घेणं. सरकारनं आता अशी सुविधा दिली आहे की घरबसल्या वेबसाईटवरून N P C I link करता येईल, पण त्यासाठी लक्षात ठेवा, मोबाईल नंबर आधारवर नोंदलेला हवा.
आधार नंबर बँकेत लिंक असायला हवा, तेव्हाच ओ टी पी येईल आणि लिंकिंग पूर्ण होईल. ही सगळी प्रोसेस पूर्ण व्हायला चोवीस ते अठ्ठेचाळीस तास लागतात. आता दुसरा मोठा प्रश्न, काही लोकांना अपात्र का केलं गेलं? तर कारण असं आहे की काही ठिकाणी पती पत्नी म्हणजे नवरा बायको दोघेही पैसा घेत होते. पण नियम स्पष्ट आहे, पीएम किसान योजनेचा लाभ फक्त एका व्यक्तीला मिळतो, तो पती असो किंवा पत्नी, पण दोघांना नाही. याशिवाय एका कुटुंबात मुलं आई वडील असतील तरीही फक्त एकालाच फायदा मिळेल. अनेक ठिकाणी दोघांनाही मिळत होता, पण सरकारनं आता तपास करून हा गैरप्रकार बंद केला आहे. हे सरकारनं कसं ओळखलं? तर रेशन कार्ड आणि आधार नंबर यांच्या तपासणीच्या माध्यमातून सरकारनं ओळखलं की एकापेक्षा जास्त लोक एकाच कुटुंबातले फायदा घेत आहेत. ज्यांनी नियम मोडून पैसा घेतला त्यांचं पेमेंट थेट बंद करण्यात आलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं नाव अपात्र यादीत आलंय तर काय करायचं? अतिशय महत्त्वाचं, तालुका कृषी केंद्रात जा किंवा जिल्हा कृषी भवनात जाऊन तुम्ही चौकशी करा. जर पती पत्नी दोघांना पैसे मिळत असतील तर आत्ता फक्त एकालाच पैसे मिळतील, दुसऱ्यानं घेतलेला पैसा परत करावा लागेल. पहा किती धक्कादायक गोष्ट आहे. दोघांनी पैसा घेतला असेल तर एकाचा पैसा परत करावा लागेल. जर चुकीनं दोन नावांनी पैसे घेतले असतील तर सरकारनं ऑनलाईन रिफंडची सोय दिलेली आहे. पीएम किसान पोर्टलवर जाऊन रिफंड करता येईल, नाहीतर सरकार तुम्हाला नोटीस पाठवेल आणि मग फक्त विसावा हप्ता नाही तर पुढचे सगळे हप्ते सुद्धा बंद होतील. बऱ्याच लोकांनी असं करून तीस ते अडतीस हजार रुपयांपर्यंत घेतलेले आहेत. आता त्यांना ते पैसे सरकारला परत करावे लागतील, नाहीतर कायमस्वरूपी ते अपात्र ठरतील. आणि अजून एक महत्त्वाचा नवीन नियम आहे, एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस नंतर जर कुणी नवीन जमीन खरेदी केली आणि ती कृषी योग्य असेल म्हणजे शेती करण्यासारखी असेल तर अशा खातेदारांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. पण ज्या लोकांच्या नावावर आधीपासून जमीन आहे आणि त्यांचा मृत्यू झाला तर वारसा हक्कानं त्यांची जमीन पत्नी, मुलं किंवा कुटुंबातल्या इतरांच्या नावावर आली तर त्यांना योजनेचा लाभ चालू राहील. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, एकाच कुटुंबातून फक्त एकालाच फायदा मिळणार आहे. म्हणजे आता स्पष्ट आहे की शेतकरी बांधवांनो, N P C I link करायचं, D B T Aadhaar link, E K Y C पूर्ण करायची. पती पत्नी दोघांनी नाही, फक्त एकानंच लाभ घ्यायचा आणि चुकीनं घेतलेले पैसे परत भरायचे. आणि एक फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस नंतर खरेदी केलेल्या जमिनीवर लाभ मिळणार नाही, ही गोष्ट सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने लक्षात घ्या. हे सगळी कामं नीट केली तर तुमचे पुढचे हप्ते तुम्हाला वेळेवर आणि नियमितपणे मिळतील. तर पहा मित्रांनो, पीएम किसान योजनेत सरकारनं स्पष्ट केलं आहे की पती पत्नी दोघांनी वेगळे अर्ज करून पैसे घेतले असतील तर ते चुकीचं मानलं जाईल. अशा वेळी घेतलेले सर्व पैसे सरकारकडे परत करावे लागतील. यालाच रिकव्हरी किंवा परतफेड म्हणतात. पहा मित्रांनो, किती धक्कादायक गोष्ट आहे. सरकारकडून घेतलेला पैसा सरकारलाच परत करायचा.
जर परतफेड केली नाही तर सरकार तुम्हाला नोटीस पाठवेल आणि मग केवळ पीएम किसानच नाही तर इतर कोणत्याही सरकारी योजनेतून तुम्हाला लाभ भेटणार नाही. यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन रिफंडची सोय सुद्धा सरकारने करून दिलेली आहे. हवं तर थेट पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन रक्कम परत करता येते, नाहीतर आपल्या जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात किंवा कृषी भवनात जाऊन पैसे आपण परत करू शकतो. आणि पैसे तिथे जमा केले की तुम्हाला त्या ठिकाणी एक पावती भेटते, रिसीट भेटते, ती रिसीट घ्यायची. पावती घेतली की भविष्यात तुम्हाला कोणतीही अडचण, कोणतीही नोटीस येणार नाही. आता दुसरा मोठा मुद्दा, शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न सतत घोळत असतो की पीएम किसान योजनेतील सहा हजार रुपयांची मदत वाढवली का जात नाही? कारण गेल्या सहा वर्षात महागाई प्रचंड वाढली आहे. तेल, डाळी, डिझेल, पेट्रोल, साबण, गॅस अशा रोजच्या गरजेच्या सगळ्या वस्तू महागल्या, सगळ्यांचे भाव कडाडले. सरकारी कर्मचाऱ्यांचे, शिक्षकांचे, आमदार खासदारांचे पगार वाढले. मग शेतकऱ्यांना दिलेले हे सहा हजार मात्र कायम का ठेवण्यात आले आहेत? याच्यात का वाढ करण्यात आली नाही? यामुळेच अनेक शेतकऱ्यांनी मागणी केली की रक्कम किमान बारा हजार पर्यंत तरी वाढवायला हवी. काही चर्चांमध्ये तर असं सांगितलं जात आहे की निवडणुकीच्या तोंडावर सरकार एकवीसवा हप्ता जाहीर करताना मदतीची रक्कम वाढवण्याचा निर्णय सुद्धा घेऊ शकतो. अजून याबद्दल कोणताही अधिकृत आदेश आलेला नाही, पण चर्चा आहे की कदाचित पुढे प्रत्येक हप्त्यात चार हजार रुपये वर्षाला बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळू शकतात. थोडक्यात सांगायचं तर जमीन दोन हजार एकोणावीस पूर्वीची असेल तर तुम्ही लाभार्थी राहाल. पती पत्नींनी पैसे घेतले असतील तर एकाचे पैसे परत करावे लागतील. पैसे परत करण्यासाठी ऑनलाईन आणि कार्यालय दोन्ही पर्याय तुमच्याजवळ उपलब्ध आहेत. मदतीची रक्कम वाढवण्याबद्दल चर्चा सुरू आहे आणि निवडणुकीआधी काही मोठा निर्णय जाहीर होऊ शकतो. सरकारलाही ठाऊक आहे की गेल्या काही वर्षात महागाई प्रचंड वाढली. तेल, डाळी, गॅस, डिझेल, पेट्रोल, साबण अशा रोजच्या जीवनातील सर्वच वस्तूंचे भाव गगनाला भिडले, आकाशात गेले. पण तरीही शेतकऱ्यांसाठी दिली जाणारी पीएम किसानची सहा हजार रुपयांची मदत मात्र तशीच आहे. आता हा प्रश्न अगदी तुमच्या मनात आलेला स्वाभाविक प्रश्न आहे की इतकी महागाई वाढली असताना मदत वाढवायला नको का? हा सवाल थेट सरकारलाच विचारायला हवा. म्हणूनच सतत सांगितलं जात आहे की शेतकऱ्यांनी आपला आवाज बुलंद करावा. कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हा मुद्दा सरकारपर्यंत पोहोचेल. कारण लोकशाहीत लोकांचा आवाज पोहोचला की कामं होतात, निर्णय होतात. आता सध्या स्थिती काय आहे ते पाहूया. अजून सरकारकडून कोणती अधिकृत घोषणा नाही की हप्ता वाढणार आहे की नाही, पण काही गोष्टी निश्चित आहेत. पीएम किसानचा एकवीसवा हप्ता जाहीर होणार आहे. तिचा कालावधी एक ऑगस्ट ते तीस नोव्हेंबर असा ठेवण्यात आलेला आहे. निवडणुकीआधी म्हणजे ऑक्टोबर महिन्यातच हा हप्ता जारी होण्याची दाट शक्यता आहे. काही शेतकऱ्यांना नेहमीच्या दोन हजार ऐवजी चार हजार रुपये मिळू शकतात अशी चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. आणि ज्यांना एकोणावीस आणि वीसवा हप्ता मिळाला नाही अशांना एकवीसव्या हप्त्यामध्ये डायरेक्ट सहा हजार रुपये भेटण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ऑक्टोबर महिन्यात एकवीसवा हप्ता येण्याची शक्यता पक्की आहे. आता किती रक्कम मिळेल हे सरकारच ठरवणार आहे, पण शेतकऱ्यांची अपेक्षा एकच आहे, दोन हजार ऐवजी किमान चार हजार रुपये मिळायला पाहिजेत. मित्रांनो, मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला अतिशय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलंय पीएम किसानचा एकवीसव्या हप्त्यामध्ये तुम्हाला किती रक्कम भेटणार आहे. जर तुम्हाला एकोणाविसावा आणि वीसवा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही काय करायला हवं, अशा पद्धतीची अतिशय मोलाची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटलेली आहे. म्हणून व्हिडिओला एक लाईक निश्चित करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय तर तुम्ही जाऊच नका. धन्यवाद.